टोईंग च्या भुर्दंडाला लगाम, अनावश्यक कारवाई टाळण्याच्या आयुक्तांच्या सूचना. नो पार्किंग मधील वाहनांची आवश्यकता नसताना टोईंग करण्याच्या वाहतूक पोलिसांच्या कृतीला आता चाप बसणार आहे. नो पार्किंगच्या ठिकाणी संबंधित वाहनधारक उपस्थित असेल तर त्याच्याकडून केवळ नो पार्किंगचाच दंड वसूल करावा, टोईंगचा दंड घेऊ नये अशी सक्त ताकीद पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी वाहतूक पोलीस शाखेला दिली आहे. पुणे शहरातील वाहतुकीची वाढती कोंडी आणि गंभीर अपघात होत असतानाही वाहतूक पोलिसांचे रस्त्यावर अस्तित्व दिसत नाही. वाहतुकीचे नियमन आणि नियंत्रण याकडे वाहतूक पोलीस दुर्लक्ष करत असल्याचे शहराच्या ठिकठिकाणी निदर्शनास येत आहे. रस्त्यावर भरधाव चालणाऱ्या गाड्या, विरुद्ध दिशेने येणारी वाहने, शहरात बंदी घातलेल्या रस्त्यावर जड वाहतूक सर्रासपणे सुरू असतात, परंतु शहराच्या वाहतुकीचा प्रश्न वाहतूक पोलिसांना गंभीर वाटत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना वाहतूक कोंडीमुळे 1.5 ते 2 तास रस्त्यावरच घालावे लागतात. हे सर्व पाहता वाहतूक नियमन करायचे असते याचा विसर वाहतूक पोलिसांना पडला आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाहतूक सुरळीत चालावी यासाठी चौका चौकात तसेच आवश्यक ठिकाणी वाहतूक पोलिसांनी वाहतुकीचे नियंत्रण करणे गरजेचे असते, परंतु मार्गावरील 10 ते 12 चौकापैकी केवळ 1 ते 2 ठिकाणीच वाहतूक पोलीस असल्याचे निदर्शनास येते. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहेत. तसेच वाहतुकीच्या समस्या दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत वाहतूक पोलीस केवळ वाहन टोईंगच्या कारवाईत व्यग्र असल्याचे दिसून येत आहे. याची दखल घेत पोलीस आयुक्तांनी थेट नो पार्किंग मधील वाहनांच्या टोईंग कारवाईवर निर्बंध घालण्याचे परिपत्रक काढले आहे. टोईंग कारवाई करताना आवश्यकता असेल त्या ठिकाणीच वाहने उचलावीत. वाहने उचलताना वाहनधारक तेथे असल्यास टोईंग केले जाणार नाही. वाहनधारक तेथे नसल्यास ध्वनिक्षेपकावरून घोषणा करावी आणि वाहनधारक त्यानंतर तेथे आल्यास त्यांच्याकडून केवळ नो पार्किंगचा दंड आकारावा असे त्यात म्हटले आहे. शहरातील सर्व टोईंग व्हॅन व क्रेनवरील कर्मचारी आणि संबंधित ठेकेदार कंपनीच्या पदाधिकाऱ्यांची पोलीस आयुक्तालयात बैठक पार पडली. कर्मचाऱ्यांनी नागरिकांसोबत सौजन्याने वागण्याचा सल्ला आयुक्तांनी दिला. टोईंग व्हॅन आणि क्रेनवर सहाय्यक पोलीस फौजदाराची नेमणूक केली जाणार. अधिकाऱ्याला ई चलन मशीन आणि वायरलेस सेट सोबत ठेवावा लागणार. नो पार्किंग मधील गाड्या उचलण्यापूर्वी स्पीकरवर घोषणा करावी लागणार. वाहन टोईंग संदर्भातील तक्रारींच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. वाहनधारक घटनास्थळी असेल तर त्यांची गाडी नो पार्किंगचा दंड आकारून तेथेच सोडण्यात येईल असे पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले.